आवाज जोरात येऊ दगड्या.
आवाज जोरात घ्या.
हा, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, अमर रहे अमर रहे, शहीद जवान अमर रहे.
थांबा थांबा, जातोय, थांबा. गजू बोकडे.
चौदा फेब्रुवारी चौदा फेब्रुवारीमध्ये पुलवामामध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यात जे जवान शहीद झाले आणि माजी पॅरामिलिटरी जे सवा जवान दुश्मनला तोंड देत्या वेळेस बॉर्डरवर शहीद झाले, यांच्या सन्मानार्थ चौदा फेब्रुवारीला देऊळगावराजा येथे सर्व राजकीय सामाजिक पक्षातर्फे प्रोग्राम ठेवलेला आहे. त्याच्या प्रित्यर्थ आम्ही बारा फेब्रुवारीसाठी ही तिरंगा रॅली काढलेली आहे. शहीद जवानांच्या घरोघरी जाऊन आणि प्रत्येक आजी माजी सैनिक पॅरामिलिटरी असोसिएशन असो का जवान किसान असो, सर्वेला मिळून सर्वांना विनंती करून की चौदा फेब्रुवारीला आपण तिथं हजर राहावे मोठ्या संख्येने आणि वीर जवानांना, वीर शहीदांना तिथं आपण सर्वांनी आदरांजली देण्यासाठी आपली उपस्थिती अनिवार्य आहे. म्हणून ही तिरंगा रॅली आज बारा फेब्रुवारी इथे काढण्यात आलेली आहे. आता इथून हे लॉंग मार्च वीर पांगरा इथे शहीद जवान नितीन राठोड आणि योगेश दराडे मांडवा तिथे जाणार आहे. तो सर्वांना आग्रहाची विनंती आहे की आपण या रॅलीला भरघोस प्रतिसाद देऊन आमच्या सोबत चालावे. जय हिंद.
माता की जय.
हे देताना एक फोटो घ्या.
हा हा ए, मागवा तुम्ही, तुम्ही मागवा, तुम्ही व्हिडिओ नाही मागवा.
जय जय जवान भारत माता की.
द्या ना. साजिद साजिद इकडे पहा, इकडे पहा, इकडे मामा मामा जरा.
जे खरं मी नावापुरतंच म्हणणं आहे.
नाही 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 ना.
जवान जय किसान.
नाही, बरोबर आहे मामा तुमचं.
या नाऱ्याला न्याय देण्याची गरज आहे.
गरज आहे मामा. हो बाई, नीट राहा पुढे.
साडी थांबा बरं, साडी साडी.
सावली मामा.
घ्या फोटो घ्या, फोटो घ्या बरं. या या भाऊ, या ना वरी.
जानवर वर जायचं.
आणि साहेब, खरंच ना, जे जवान जय किसान ही काही चुकीचं नाही हो.
हे तुमचं खरं मामा, त्याला न्याय न्याय भेटायला पाहिजे किसानला, हे भेटायला पाहिजे. हम्म. हा बा, आता पण जे व्हिडिओ शूटिंग चालू आहे, शूटिंग शूटिंग चालू आहे.
हात लावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, भारत माता की, भारत की, वंदे.